नमस्कार मित्रांनो, मी किरण सूर्यवंशी. मित्रांनो, आणि एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये तुमचे मतदान म्हणजेच मतदार यादीत तुमचे नाव कसे चेक करायचं तेही तुम्ही तुमच्या घर बसल्या मोबाईलमधून 5 मिनिटात चेक करू शकता. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट आपल्या चॅनलवर पाहायला भेटणार आहेत. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. मित्रांनो, तुम्हाला तुमचे मतदार यादीत नाव आहे का नाही हे चेक करण्यासाठी सर्वात प्रथम तुम्हाला गुगलवर येऊन तुम्हाला electoralsearch.eci.government.in या वेबसाईटवर तुम्हाला यायचं आहे. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर तुम्ही टॅप करून या वेबसाईटवर तुम्ही येऊ शकता. या वेबसाईटवर तुम्ही आल्यानंतर सर्वात प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलची डेस्कटॉप साईट ही ऑन करून घ्यायची आहे. तुमच्या मोबाईलची डेस्कटॉप साईट he on केल्यानंतर तुम्हाला सर्वात प्रथम यामध्ये EPICद्वारे शोधा, EPICद्वारे शोधा, तपशीलद्वारे शोधा, मोबाईलद्वारे शोधा अशा प्रकारचे 3 ऑप्शन दिसतील. यामध्ये सर्वात प्रथम तुम्हाला तुमची लँग्वेज यामध्ये निवडायची आहे. तुमची लँग्वेज निवडत असताना नीट काळजीपूर्वक तुम्हाला निवडायची आहे. तुमची लँग्वेज निवडल्यानंतर तुम्हाला खाली तुमचा जो EPIC number असतो, जो 12 अंकी EPIC number असतो, तो EPIC number टाकून तुम्हाला खाली तुमच्या राज्याचे नाव यामध्ये निवडायचं आहे. तुम्ही तुमच्या राज्याचे नाव यामध्ये काळजीपूर्वक निवडायचं आहे. तुम्ही तुमच्या राज्याचे नाव यामध्ये निवडल्यानंतर तुम्हाला खाली हा जो कॅप्चा कोड दिलेला आहे तो कॅप्चा कोड आहे तसा सेम यामध्ये तुम्हाला फिलअप करायचा आहे. तुमचा EPIC म्हणजेच EPIC क्रमांक आणि तुमचे राज्य आणि हा जो कॅप्चा कोड दिलेला आहे तो कॅप्चा कोड टाकून तुम्हाला खाली शोधा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. शोधा या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केला तर तुम्ही यामध्ये पाहू शकता सर नंबरमध्ये तुम्हाला एक महाकाव्य क्रमांक म्हणजेच तुमचा EPIC number, तुमचे नाव, तुमचे वय, सापेक्ष नाव, राज्य, जिल्हा, तुमचा विधानसभा मतदारसंघ, भाग, मतदार केंद्र, भाग अनुक्रमांक, कृती यामध्ये सर्व माहिती दिसेल. यामध्ये तपशील पहा या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही यामध्ये पाहू शकता खासदारांच्या मतदारांचा तपशील. यामध्ये तुम्हाला तुमचे पहिले नाव, आडनाव, नातेवाईकाचे पहिले नाव, आडनाव, 5 वय, लिंग, EPIC क्रमांक, राज्य ही सर्व माहिती यामध्ये येईल. नंतर तुम्हाला खाली माहिती छापणे, प्रिंट वोटर इन्फॉर्मेशन ही सर्व माहिती यामध्ये दिसेल. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमचे मतदार यादीत नाव आहे का नाही हे चेक करायचं होतं. तर आशा करतो की मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की तुम्ही लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना शेअर करा, जेणेकरून तेही त्यांचे नाव मतदार यादीत आहे का नाही तेही चेक करू शकतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.